गट क्रमांक या मैदानातील 27 सुटण्यासाठी सज्ज. 27 मध्ये एकला तिरसाय प्रसन्न, सावतामाळी प्रसन्न, पिराचा माळा भोर. 2ला पांडुरंग कृपा राजनंदन युवराज उलगडे गाड्या सुटल्या. क्रमांक 27 सुटला. 27 मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. आड्याल्या कडेला बाबोडीकर पळतात. त्याच्या पड्याला तिकडे 4 नंबरला सुंदर अशी गाडी पळते पाकऱ्या फॅन्स क्लब यांची आणि त्याच्या पड्याला तिकडे भिलारवाडी करत अतिशय सुंदर आणि परत एकदा भिंगरीनं टाप टाकला. नाव त्याचं भिंगरी ड्रायव्हर आहे, नाव मयूर आहे, परंतु नावाने या ठिकाणी टोपण नाव दिलं भिंगरी आणि या बैलगाडी क्षेत्रात नावा रूपाला आला असा भिंगरी ड्रायव्हर मुळशीचा. गट क्रमांक 27चा निकाल, निकाल आणि निकाल. 27चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पाली गाडी पाकऱ्या फॅन्स क्लब 52-52 या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. घ्या लावून घ्या.
पाठीमागा.